बदलापुरातून एक धक्कादायक प्रकरण सध्या उघडकीस येत आहे. अर्थात एका महिलेच्या खाजगी कार्यालयामध्ये स्पॅम म्हणजेच गुपित कॅमेरे लावण्यात आले आणि जी काही चर्चा चालू होती कार्यालयामध्ये ती बाहेर आणण्याचा प्रयत्न केले गेला. प्रायव्हसी जी आहे ती भंग केली गेली आणि याचाच अर्थ जे आहे आता आपल्यासोबत मनीषा पोल मॅम असणार आहेत. यांनी पोलीस स्थानकामध्ये धाव घेतली ज्या वेळेला त्यांना हे माहिती पडलं आणि आता त्या संबंधित महिलेविरोधात जिने कोणी हे कृत्य केलं होतं तिच्या विरोधामध्ये आता बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकामध्ये गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे. अर्थात काय असणार आहे संपूर्ण प्रकरण आणि तुम्हाला ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल की हे सर्व काही जे प्रकरण घडलंय ते आपल्या बदलापूर शहरामध्ये घडलेलं आहे. आपण आतापर्यंत फक्त टीव्हीच्या माध्यमातून, क्राईम शोच्या माध्यमातून बघत होतो, मात्र ही प्रत्यक्ष घटना घडलेली आहे. एक जनजागृती म्हणून आपण हा व्हिडिओ आज करत आहोत आणि खरं तर मनीषा पोल मॅमचं आपण खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण ज्या वेळेला अशा काही घटना घडतात त्यावेळेला महिला खचून जातात आणि कोणी आपल्याला काय बोलेल या भीतीपोटी त्या गप्प राहतात आणि असेच जे आहे अन्याय मग पुन्हा पुन्हा होत राहतो. परंतु त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कुठेतरी मनीषा पोल मॅम जे आहेत ते आता पुढे येत आहेत, बोलतायत आणि कोणासोबत असं होऊ नये याचसाठी आपण पुन्हा पुन्हा सांगतोय, फक्त आणि फक्त जनजागृती म्हणून आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर संपूर्ण काय आहे प्रकरण आपण स्वतः मॅडमच्या थ्रू जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. माझं नाव मनीषा राजेश पोळ आहे. स्माईल फाउंडेशनची मी प्रेसिडेंट आहे आणि माझी सनविला शिप मॅनेजमेंट नावाची ट्रस्ट आहे आणि काँग्रेसची मी शहर उपाध्यक्ष आहे, तर आपल्याला माहितीच आहे. साधारण 2024मध्ये 7 मे ते 14 मे या कालावधीमध्ये माझ्या ऑफिस जे माझं आपलं अंबिका हॉटेलच्या समोर होतं, राजगुरू पाटील पॅरेडाईजमध्ये, त्या ऑफिसमध्ये हिडन कॅमेरेज लावण्यात आले होते. आणि ह्या प्रकरणाची मला जरासुद्धाही कल्पना नव्हती की माझ्या ऑफिसमध्ये असा काही प्रकार घडलेला आहे. पण झालं असं की माझ्या ऑफिसमध्ये एक लेडीज काम करत होती. त्या लेडीज एक दीड महिनाच ती माझ्या ऑफिसमध्ये नुकतीच जॉईन झाली होती. आणि आम्ही ऑफिसमध्ये जे वर्क करतो ते वर्क केलेलं काम किंवा जे आम्ही ऑफिसमध्ये जे काही बोलत आहे ते थर्ड पर्सनला बेलापूर किंवा खारघर ह्या ठिकाणी समजत होतं.
अरे
इकडच्या इन्फॉर्मेशन सगळ्या तिकडे जात होत्या. ज्यावेळेस त्या बाहेरून ह्या गोष्टी माझ्या कानावर आल्याच्या नंतर मी त्याची चौकशी केली की हे प्रकरण काय आहे, म्हणजे जे आम्ही आणि ह्या लोकांचा त्यांच्याशी काही संबंध नव्हता, लांब लांबपर्यंत ओळख पण नव्हती, मग ह्या गोष्टी तिथपर्यंत जातात कशा?
बरोबर.
तर मला थोडा संशय आला. संशय आल्याच्यानंतर त्या मुलीची मी चौकशी केली. तिचीच नाही तर माझ्या ऑफिसमध्ये जे अदर्स जे दोन एम्प्लॉई होते मी त्यांची पण चौकशी केली की तुम्ही त्यावेळेस कुठे होते काय. पण माझे जे दोन दुसरे जे एम्प्लॉई होते ते नॉर्मल होते. त्यांच्या बोलण्यावर मला समजलं की हे यांच्यामध्ये याचं. पण जी ती तिसरी जी एम्प्लॉई होती ती एम्प्लॉई घाबरली, रडायला लागली.
बरोबर.
त्याच्यानंतर तिने माझ्या दुसऱ्या दोन एम्प्लॉई होते त्यांना खोटं सांगायला सांगितलं की त्यावेळेस सांगा मी आग्र्यामध्येच होती आणि ती आग्र्याला गेली नव्हती.
घ्या.
त्या पिरियडमध्ये तिने खोटं सुट्टीचं कारण सांगून ती अबसेंट होती ऑफिसमध्ये. कॅमेरा लावल्याच्यानंतर ती अबसेंट राहिली. तिने तिच्या गावी कोणतरी डेट झालं असं सांगून सुट्टी घेतली होती.
मग त्याच्यानंतर मग नंतर ती स्वतःहून कबूल झाली की मी त्यावेळेस मी आग्र्याला नव्हती, मी इथेच होती. मी म्हटलं तुला खोटं बोलण्याचं कारणच नव्हतं, तू खोटं का सांगितलंस? तर म्हणे नाही, माझं काही स्वतःचं प्रायव्हेट काम होतं म्हणून मी म्हटलं ठीक आहे ना, पण जर मी माझ्या एम्प्लॉयला जर सुट्टी नसती दिली आणि तुम्हाला खोटं सांगितलं असतं तर ते हे होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर मी लगेच त्याच दिवशी 28 मे 2024 मध्ये मी आपलं बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनलाही NC तिच्या विरोधात दाखल केली होती की माझ्या ऑफिसमध्ये असे असे कॅमेरे लावले होते.
बरोबर.
मग पोलिसांनी तिची इन्क्वायरी केल्याच्यानंतर ती नाहीच म्हणाली की मी असं काही केलेलंच नाही. मग पोलिसांनी मला म्हटले की मॅडम, हिच्या विरुद्ध माझ्याकडे कुठलेही एव्हिडन्स नव्हते त्यावेळेस, फक्त एक मला एक सूचना म्हणून मी ते बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला दिलं होतं.
हा, माहिती होती. बरोबर.
पण झालं असं की कालांतराने हळूहळू हळूहळू बऱ्याच गोष्टी माझ्या समोर येत गेल्या, पण त्या व्हाया व्हाया येत होत्या. डायरेक्ट माझ्यापर्यंत अशी कुठली गोष्ट येत नव्हती. जसं कळायचं की कुठेतरी फोटो व्हायरल झालाय, कुणाला तरी पाठवला गेलाय, पण ते अदर्स लोकांना, आणि ते लोक बोलायला कोण कबूल नव्हते.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे मला थोडंसं शांत राहावं लागत होतं. पण झालं असं की आता आपलं सडनली जो 16 तारखेला जो दहीहंडीचा जो आमचा कार्यक्रम होता, तुम्ही पण आले होते तिकडे, त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघितलं, आम्ही दिवसभर तिथेच होतो.
हा, हो, बरोबर. हो.
तो कार्यक्रम संपल्याच्या नंतर त्या रात्री, म्हणजे कार्यक्रम संपला आपला काहीतरी 10:30-11च्या आसपास, त्या रात्री 1:30 वाजता, म्हणजे 17 तारीखच चालू झाली, रात्री 1:30च्या सुमारामध्ये एका महिलेने तिच्या व्हॉट्सअप स्टेटसला आमचे काही फोटो ठेवले.
ओके.
हा, एकदम म्हणजे ते फोटो हे होते आक्षेप घेण्यासारखे, तर ते फोटो तिने स्वतःच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवले. तर 2-3 लोकांनी मला त्याचे स्क्रीनशॉट पाठवले की हे काय आहे, म्हणजे तुमचे फोटो ती काय स्टेटसला ठेवते. त्याच्यानंतर मग मी ती महिलेशी माझा काही संबंध नाही, म्हणजे एक 2 वर्षामध्ये आमचं कधी बोलणं झालं, मी तिला बघितलेली पण नाही अजून. पण तिने माझ्याशी जी दुश्मनी करून घेतली त्याचं कारण वेगळं आहे, हे मी तुम्हाला सांगतेच आहे पुढे. त्याच्यानंतर मग झालं असं की जे माझे पार्टनर आहेत, बिझनेस पार्टनर मनोज कुमार शुक्ला, यांच्या परिवारवाल्या लोकांना ते फोटो व्हायरल व्हायला सुरुवात झाली. इंस्टाग्रामवर डायरेक्ट, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर शोधून शोधून असं लोकांना ते फोटो व्हायरल गेले गेले.
अरे
त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी माझ्या फॅमिलीतल्या लोकांना ते फोटो व्हायरल झाले. इव्हन माझी मुलगी अल्पवयीन आहे, तिच्या सुद्धा मोबाईलवर असे फोटो आले. माझी मुलगी 4 दिवस कॉलेजला गेलीच नाही, तिच्या मैत्रिणींना सुद्धा गेले. मग लोक विचारायला लागल्याच्यानंतर आमचा पूर्ण परिवार डिस्टर्ब झाला. त्याच्यामुळे माझ्या भावाचा फोन आला, त्या महिलेने माझ्या भावाचा नंबर पण शोधून काढला आणि माझ्या भावाला फोन करून पण सांगत होती, माझी बदनामी करत होती माझ्या नातेवाईकांमध्ये वगैरे.
बदनामी करण्याचा प्रयत्न.
तिचा मेन टार्गेट होता, तिने मेसेज पण केलेत लोकांना की स्माइल फाउंडेशन आणि माझं जे सोशल वर्क, जे माझं काँग्रेस, त्याला डाऊन करायचं. आणि कारण तिने तसे मेसेज केले, तसे एव्हिडन्स मी पोलिसांना दिलेले आहेत. कॅमेरा जो होता स्पाय कॅमेरा, तोही मी एव्हिडन्स म्हणून दिलेला आहे. आणि ते कुठेतरी डाऊन करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न झाला, बदनामी खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आली.
मी ती 19 तारखेची जी रात्र आहे त्याच्यानंतर लगेच मी 20 तारखेला आपल्या बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनला ह्याच्या विरुद्ध गुन्हा म्हणजे कंप्लेंट केली की माझ्याबरोबर असं असं झालं आहे.
बरं.
त्याच्या आधी माझं माझ्या परिवाराशी बोलणं झालं की आपण या गोष्टीमध्ये काय करू शकतो. तर माझी मुलीला तर प्रथमपासून हे कॅमेरा वगैरे लावलेले सर्व माहिती होतं. माझ्या मिस्टरांनाही थोडीफार कल्पना होती आणि वर माझ्या नातेवाईकांना ह्याची कल्पना होती. आपले बदलापूरचे काही पत्रकार बंधू आहेत त्यांनाही कल्पना होती. आमचे काँग्रेसचे काही कार्यकर्ते जे आमचे नेते आहेत त्यांनाही कल्पना होती. झालं असं की सुरुवातीपासून मी कुठलीच गोष्ट लपून ठेवली नव्हती, कारण माझं पहिल्यापासूनच असं म्हणणं होतं की आपल्या विरुद्ध जर काही षडयंत्र घडतं तर तुम्ही त्याचं बोलाल तुम्ही लोकांशी, आणि जसं तुम्ही मनामध्ये ठेवणार तर ते वाढत जाणार, समोरच्याचं पण धाडस वाढत जाणार.
बरोबर. मॅडम, आता संबंधित जी महिला आहे तिला ताब्यात घेतलेला आहे का पोलिसांनी किंवा तिच्यावर काही कारवाई आता चालू झालेली आहे का?
हा
गुन्हा तर तिच्यावर नोंदवलेला दिसतोय आपल्याला.
संबंध हा तिच्यावर FIR नोंदवलेला आहे.
हा,
आता पोलीस त्यांची कारवाई करत आहेत. बदलापूर पश्चिमचे जे आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे सर, त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला, मदत केली.
बरोबर.
जशी त्यांनी माझी कंप्लेंट ऐकली त्यांनी लगेच त्याच्यावर कारवाईचे आदेश दिलेले. त्याची माहिती तुम्हाला पोलीस सांगतीलच ते काय कारवाई करत आहे.
नक्कीच दिली,
पण असं आहे की त्या महिलेने त्याच्यानंतर मग स्टेटस हे ते म्हणजे म्हणजे तुम्ही विचार करते सायको महिला आहे ती, आणि तिचे आणि हे आमचे जे सहट्रस्टी आहेत मनोज कुमार शुक्ला ह्यांचे पूर्वीपासूनचे वाद होते, पण ते त्यांचे वैयक्तिक वाद आहेत. त्या वादाविरोधात जर तिला जायचं होतं तिने ते कोर्टात जायचं होतं किंवा त्यांच्यावर तिने योग्य ती कारवाई, कारण आज मला जर काय बोलतात कायदा जर मला जर न्याय देऊ शकतो तर तिला पण तेव्हा दिला असता, पण तिने ते न करता तिने म्हणजे खूप हा गैरप्रकार केलेला आहे, मला टार्गेट केलं तिने.
तिला पण दिलं, मला टार्गेट केलं तिने.
आणि ब्लॅकमेलिंगचा प्रकार हा 1.5 ते 2 वर्ष चालूच होता.
अरे
जसं माझं आंदोलन चालू होतं त्या आंदोलनच्या पिरियडमध्ये पण चाललं होतं की मी तिथे येऊन मग हे सर्व असं काही लोकांना सांगेन, बदनामी करेन.
बरं.
त्याच्यानंतर आमचे काही कार्यक्रम व्हायचे त्या कार्यक्रमामध्ये मी येईन, म्हणजे हे ब्लॅकमेलिंगचे प्रकार हे पूर्णपणे चालू होते मोठ्या प्रमाणामध्ये, पण माझ्यापर्यंत काही येत नव्हतं. ज्या दिवशी माझ्यापर्यंत ह्या गोष्टी आल्या मी लगेच त्याच्यावर तुरंत कारवाई केली आणि मी माझी FIR वगैरे दाखल केली.
नक्कीच. अर्थात जर आपण बघत असाल तर संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे आहे जुने वाद होते आणि जुन्या वादांमधून जे आहे म्हणजे मॅडम सोबत त्या महिलेचे काही वाद नव्हते, परंतु मॅडमचे जे सर आहेत तर त्या सरांसोबत त्या महिलेचे वाद होते आणि त्याचमुळे जे आहे कुठेतरी मनीषा पोल मॅम यांना टार्गेट करण्यात आलं, यांची बदनामी जी आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आली आणि आता त्याचमुळे जे आहे त्यांच्यावरती त्या ज्या महिला होत्या, संबंधित जी महिला होती तिच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आता मॅडम, त्यावेळेला आपलं ऑफिस कुठे बदलापूर पूर्वला होतं ना?
हो, राजगुरू पाटील पॅराडाईजमध्ये.
तो कॅमेरा मिळेल का आपल्याला? कॅमेरा आहे का आपल्याकडे?
हो आहे आहे, दाखवते मी तुम्हाला.
तर हा कॅमेराही बघूया आपण आता लवकरच लाईव्ह मध्ये. तर स्पॅम कॅमेरा, एकदम छोटा कॅमेरा होता तो. आणि जसं आपण क्राईम पेट्रोल जे आपले सिरीज चालायची त्याच्यामध्ये आपण असे प्रकार जे आहेत मोस्टली बघत. मॅडम, याला तर खूप खर्च आला असेल.
हो, याला तिने जवळजवळ 2-3 लाख रुपये खर्च केलेला आहे.
अरे बापरे.
आमच्या मागे जासूस पण लावले होते आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे पण सांगू शकते की माझ्या जीवाला पण धोका आहे.
विचार करा, जी महिला एवढे सगळे काय होतं षडयंत्र रचू शकते, ती काही करू शकते.
हे बघा, हा स्पॅम कॅमेरा आहे आणि आता सगळ्यांनीच जरा सतर्क राहायचंय. जर कोणाची कोणासोबत दुश्मनी असेल तर अशा पद्धतीमध्ये जो सूड निघू शकतो. आपण घाबरत नाहीये, परंतु असे प्रकार सध्या होतात.
ह्या ज्या कॅमेऱ्याला जो ऍक्सेस होता ना वायफायचा, तो माझ्या ऑफिसचा दिला गेला होता, कारण हा कॉर्डलेस कॅमेरा आहे.
हा, अरे बरोबर.
हा फक्त आपल्या जो वायफायवर चालतो हा, आणि ती लाईव्ह बघायची तिथे बसून.
म्हणजे तिला सगळं तुम्ही इथे जे काय बोलत होतात सगळं माहिती तिथपर्यंत पोहोचत होती.
हा, सर्व लाईव्ह. हो
मॅडम, त्याच्यानंतर मग काही इफेक्ट झाला का? आपल्या कामावर इफेक्ट झाला का?
मॅडम, कामावर भरपूर इफेक्ट झाला. जसं हिंदी विद्यालयामध्ये माझं पोषण आहाराचं काम होतं, तिथेही माझ्या नावाची बदनामी करण्यात आली, माझं ते काम गेलेलं आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झालं आम्ही ह्या मानसिक दबावाखालीच होतो की असं काही घडेल किंवा काय, पण शेवटी जे घडायचं असतं ते समोरचा माणूस काही नाही. आणि त्या दबावाला बळी न पडता मी माझं काम तसं पण चालूच ठेवलं होतं. स्माईल फाउंडेशनचं काम खूप चांगलं चालू होतं, तिथे कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला.
नक्की. काय मागणी करत आहात आता? आपले पोलीस निरीक्षक जे आहेत ते तर आपल्याला मदत करताय, वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा मदत करत आहेत, परंतु तरी सुद्धा आपली काय मागणी असणार आहे? आणि अनेक अशा महिला देखील तुम्हाला बघतायत, त्यांना देखील एक जनजागृती म्हणून आपण काय आव्हान कराल?
जे आपल्या बदलापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत किशोर शिंदे सर असतील, किंवा ह्या जो प्रकरणाचा पूर्ण तपास करत आहेत ते सूर्यवंशी सर असतील, त्याच्यानंतर जे आपले बनकर सर असतील, ह्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला. आणि माझं महिलांना हेच कळकळीची विनंती आहे अक्षरशः की तुमच्यासोबत पण असं काही घडत असेल तर तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही हे आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगा सर्वप्रथम, की ज्याच्यावर तुम्ही जास्त विश्वास करता तुम्ही त्या व्यक्ती सोबत आपले हे सर्व घटना शेअर करा आणि त्याच्यानंतर तुम्ही आमच्याकडे या. आज मी स्माईल फाउंडेशनची प्रेसिडेंट आहे, आपलं एक चांगलं वर्क चालू आहे.
बरोबर,
तुमचं कुठेही नावाची कुठेही वाच्यता न होता ह्या प्रकरण आपण तुमचं सॉल्व्ह करू, तुम्हाला मदत मिळवून देऊ. जर कायदेशीर काही मदत लागली तर तीही मिळवून देऊ आणि एक चांगला सपोर्ट आपण त्या महिलांना करू.
नक्कीच.
बरं, इव्हन महिलांनाच नाही, माझं तर पुरुषांना पण हे म्हणणं आहे की आजकाल ह्या प्रकरणांना फक्त महिलाच नाही बळी पडत आहे, तर नाही मोठ्या प्रमाणात तर पुरुष जास्त बळी पडत आहे.
बरोबर, पुरुष पण बळी पडतात. बरोबर,
कारण महिला तरी एक वेळ चला पोलीस स्टेशनला गेलं तर त्यांच्या कंप्लेंट घेतल्या जातात, पण पुरुषांचं असं झालंय की पुरुषच हरवेळेस दोषी असतात असं गृहीतच धरलं जातं.
बरोबर.
तर त्या पुरुषांना सुद्धा माझं म्हणणं आहे की तुम्ही पण जाऊन आपल्या ह्या अन्याय होत असेल तुमच्यावर तर त्याला तुम्ही वाचा फोडली पाहिजे.
धन्यवाद मॅम. अर्थात आज आपण जनजागृती म्हणून हा व्हिडिओ केला होता, यापूर्वी देखील आपण सांगितलं. तुमच्यासोबत देखील अशा काही घटना घडलेल्या असतील तर तुम्ही देखील अन्याय सहन करू नका, त्याविरुद्ध तुम्ही बोलायला आता शिका आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. खरंच मॅडम, आम्ही खरंच तुमचे कौतुक करतो की तुम्ही कॅमेरासमोर येऊन बोलण्याचं जे धाडस केलेलं आहे त्याच्यामुळे एक जनजागृती होईल आणि कुठल्याही थराला कोणीही जाऊ शकतं. त्याचमुळे जे आहे आपण जिथे कुठे काही काम करत असू तिथे सेफली काम करा. आजूबाजूला कुठे असे काही हिडन कॅमेरा लावलेले आहेत का ते देखील थोडंसं तपासूनच काम करणं आता अत्यंत महत्त्वाचं असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या प्रतिक्रिया नक्की.